जिंजीचा वेढा उठून अवघे काही दिवस झाले होते. Rajaram Maharaj समाधानी होते आणि गडावर आनंदोत्सव साजरा होत होता. पण तिकडे senapati santaji ghorapade मात्र अजूनही शांत नव्हते. त्यांच्या मनात एकच चीड, जुल्फिकार खानाला का जाऊ दिलं? गडावरून निघताच त्यांनी युद्धाची धग पुन्हा पेटवली होती. जिंजी सोडून अवघ्या 8 दिवसातच संताजींनी कासिम खानाचा माग काढत त्याला कांचीपुरम पासून बऱ्याच अलीकडे गाठलं होतं. बघता बघता घोड्यांच्या टापांचा आवाज दरीभर पसरला होता आणि संताजी अचानक बिजलीसारखा खानावर तुटून पडला होता. कासिम खानाची फौज क्षणात विस्कटली. स्वतः कासिम खान जीव मुठीत धरून पळत सुटला होता. पण तो चालाक होता. त्याने जाणून बुजून कांचीपुरमच्या मंदिरात आसरा घेतला, कारण त्याला ठाऊक होतं मराठे देवळावर हल्ला करणार नाही. झालंय तसंच. संताजी बाहेर तळ ठोकून त्याच्या बाहेर पडण्याची वाट पाहत राहिले. तोवर अचानक बातमी आली, जुल्फिकार खान वांदिवासपासून मोठी फौज घेऊन येतोय. संताजींनी परिस्थिती ओळखून तेथून काढता पाय घेतला आणि कासिम खानाचा जीव वाचला. पण दुसरीकडे मात्र जुल्फिकार खान कासिम खानाच्या मदतीला गेला आहे हे समजतात अमृतराव निंबाळकरांनी संधीची शिकार केली आणि जुल्फिकार खानाच्या छावणीवर हल्ला चढवला. छावणी फार जळून गेली. मोगल सैनिक धावाधाव करू लागले आणि मराठ्यांनी भरपूर रसद मिळवली. पुढे senapati santaji ghorapade आणि अमृतराव दोघेही भरपूर पराक्रम आणि भरपूर रसद घेऊन जंजीला आले. आता दक्षिणेतील मावळ, कोकण, उत्तर कर्नाटक आणि जिंजी या मुलखात शिवछत्रपतींचा भगवा पुन्हा दिमाखात फडकत होता. या पराक्रमाच्या पार्श्वभूमीवर राजाराम महाराजांनी खास दरबार भरवला होता. तख्तावर बसतात त्यांनी सर्वप्रथम senapati santaji ghorapade, dhajaji jadhav, अमृतराव निंबाळकर यांची सन्मानपूर्वक सरफराजी केली. त्यानंतर त्यांनी एक मोठी घोषणा केली. गोलकोंडा आणि कर्नाटकातील बराचसा मुलूख आता स्वराज्यात आला आहे. त्या सर्वांवर केशवरामांना यांची सुभेदार म्हणून नेमणूक केली. Rajaram Maharaj पुढे म्हणाले, त्रिचन्नापल्लीच्या नायकाने मागील काळात मोगलांना साथ दिली होती. त्याला योग्य शासन करण्याचा आमचा इरादा आहे, म्हणून आम्ही स्वतः मोहिमेवर जाणार आहोत. या बातमीने साऱ्या सरदारात उत्साहाची लाट उसळली. सेनापती संताजींनी पुढे येऊन सांगितलं, महाराज, आम्हाला पुढे जाण्याची आज्ञा द्या. आम्ही घोडदळानिशी वेढा घालतो, आपण सावकाश मागून यावे. महाराज हसून म्हणाले, ठीक आहे संताजी, जा. संताजींनी क्षणाचा विलंब न करता प्रस्थान केलं. काही दिवसातच त्यांनी नायकाच्या किल्ल्याला असा घट्ट वेढा दिला की गवताची काडी आत जाऊ शकत नव्हती. आता Rajaram महाराजही पाठोपाठ तेथे पोहोचले होते. संताजींचं कौशल्य बघून ते फार खुश झाले होते. पण त्रिचनापल्लीचा नायक चिवट निघाला. वेढा तसाच कायम राहिला. राजाराम महाराजांना आता तिथे आठवडा झाला होता. एका संध्याकाळी प्रल्हाद निराजी आणि निळोपंत घाईघाईने महाराजांकडे आले. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता होती. महाराजांनी विचारले, काय पंत, काही खास बातमी? दोघेही शांत, नजर चुकवत सेनापती संताजींकडे पाहत होते. संताजींना लगेचच समजले, आमच्या समोर बोलायचे नसेल तर सांगा, आम्ही निघतो. तेवढ्यात महाराजांनी कठोरपणे सांगितलं, पंत सांगा स्पष्ट. आणि मग पंतांच्या तोंडून धडधडत शब्द निघाले, बहिर्जी घोरपडे आणि याचप्पा नाईक आपल्या स्वारांसह छावणी सोडून निघून गेलेत. या गोष्टीने संताजींचं अवसान गळालं. त्यांच्या स्वतःचा भाऊ इतकं मोठं पाऊल तेही त्यांना न सांगता उचलेल हे त्यांना पटत नव्हतं. त्यावेळेस संताजी गुदमरलेल्या आवाजात म्हणाले, बहिर्जी नाराज होता ते माहित होतं, पण तो एवढी मोठी मजल मारेल हे स्वप्नातही वाटलं नव्हतं. तेथे गडगडासारखी शांतता पसरली आणि त्रिचन्नापल्लीच्या रणांगणावर एक नवं संकट उभं राहिलं.